माझे नाव राजवीर उमेश आवारी आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकतो. मी धामणगाव आवारी येथे राहतो. माझ्या शाळेचे नाव ध्रुव ग्लोबल स्कूल आहे. मी एरोबिक्स आणि योगा लहानपणापासून करत आहे आणि मी कराटेची एक परीक्षा दिली आहे येल्लो बेल्टची आणि डान्समध्ये सुद्धा मी 4-5 वेळा मेडल मिळवलेले आहे. मी एरोबिक्स या खेळामध्ये प्ले ग्रुपपासून आलो. माझी आई ऑनलाईन व्हिडिओ वगैरे बघून मला शिकवत होती. त्यानंतर मी सिनियर KGपासून अजून थोडी प्रॅक्टिस करायला लागलो. मग कॉम्पिटिशन खेळलो, स्टेट आणि नॅशनल. मग त्याच्यानंतर मी इंटरनॅशनलला जाण्याआधी मुंबईला 5 दिवस वर्कशॉप होते. तिथे माझे माननीय सर संतोष खैरनार सर आणि रोहिणी गाडगील मॅम यांच्या ट्रेनिंगनी मी दुबईला गेलो. दुबईमध्ये माझा पहिला क्रमांक आला. त्यानंतर मी रशियाला, जिथे 27 देश होते, इंडियातून मी पहिला मुलगा आहे जो की रशियाला गेला. मॉस्को इथे ती स्पर्धा होती. तिथे मी इंडिव्हिज्युअलमध्ये ब्रॉन्झ आणलं. माझ्या कॅटेगरीमध्ये 6 देश होते, Cuba, Peru, Tashkent, Russia, India आणि कझाकिस्तान. त्याच्यामधून मी तिसरा आलो आणि डुएटमध्ये 20 कंट्री होते, त्याच्यामध्ये मी पहिला आलो. त्यानंतर स्कूलमध्ये जे ऑलिम्पियाड कंडक्ट होता, IGKO, IEO, IMO, NSO, ISSO, त्याच्यामध्ये पण मी गोल्ड मेडल आणलेले आहे. मी त्याच्यामध्ये झोनल रँकमध्ये पण आलेलो.
तू डान्स पण करतोय?
हां, मी डान्स पण करतो. डान्समध्ये मी 5 कॉम्पिटिशन नाही म्हणजे परफॉर्मन्सेस केले होते. आणि माझी आईने माझ्यावर खूप मेहनत घेतली.
तू कराटे पण करतो? कराटे क्लास लावले?
हां. हां, येल्लो बेल्ट पर्यंत गेलो. आता जॅनमध्ये एक्झाम आहे अजून.
आता याच्या पुढं तू याच्या पुढं प्रयत्न चालू ठेवणार?
हो, याच्या पुढे आता वर्ल्ड कप पण आहे ना, त्यानंतर नागपूरमध्ये पण एक स्पर्धा आहे, म्हणजे वर्कशॉप आहे इंटरनॅशनल.
नागपूरमध्ये?
हां.
नागपूरमध्ये वर्कशॉप झाला, पुढं परदेशात बाहेर का?
हां, त्यानंतर स्टेट होईल, मग नॅशनल होईल, मग मी परत इंटरनॅशनल.
परत इंटरनॅशनल. भारतातून एकमेव असा एकच विद्यार्थी का?
हां, ॲक्च्युली तो पोरींचा खेळ आहे. पोरं पण आहेत, पण आपल्या देशातून पोरं एक पण नव्हता. मी एकटा पोरगा आहे जो की रशियाला गेलो.
रशियाला गेला. तो पोरींचा खेळ आहे.
हां. हां, एरोबिक्समध्ये पहिला मुलगा इंडियातून.
एरोबिक्स म्हणजे हा कोणता खेळ आहे?
एरोबिक्स म्हणजे हा रिदमिक खेळ आहे, जो ज्याच्यामध्ये एलिमेंट्स असतात आणि आर्टिस्टिक स्टेपिंग असतं.
आणखी
हां.
मी संस्कृत पण शिकतो, म्हणजे संस्कृत येतं. मी एक श्लोक बोलू इच्छितो. उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः, न हि सत्यस्य सिंहस्य प्रविशन्ति प्रतिमुखाः. याचा अर्थ आहे की जसं की आपण मेहनत करूनच पुढे जातो. आपली इच्छा असून आपण ते मिळवू नाही शकत, आपल्याला प्रयत्न करावा लागतो. जसं की सिंह जर एका जागेवर बसून राहिला तर त्याला त्याची शिकार मिळणार नाही. तसंच आपल्याला सुद्धा एका जागेवर बसून इच्छा व्यक्त करून उपयोग नाही. आपल्याला मेहनत घ्यावी लागेल तर आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद.